नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकोणावीस तारीख, दुपारचं एक वाजला आहे. आपण आज बघणार आहोत की दुपारनंतर वातावरणामध्ये कोणता बदल झाला आहे, कोणत्या ठिकाणी मुसळधार पाऊस चालू आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असणार आहे, तर काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. मात्र दुपारनंतर वाता वातावरणामध्ये खूप मोठा बदल होणार होता आणि त्याचप्रमाणे बदल झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी, बहुतेक ठिकाणी जिल्ह्यांमध्ये पाऊस हा जोरदार चालू झालेला आहे. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी, नाशिकच्या ठिकाणी नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, मनमाड, मालेगाव, वैजापूर, कोपरगाव, श्रीरामपूर तसेच येवला या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस एकच्या सुमारास येण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर कल्याण, डोंबिवली, वाडा, मुंबई, डहाणू, पालघर तसेच खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, सातारा या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर पुणे भागामध्ये जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर तसेच करमाळा, सासवड, फलटण, लवासा तसेच बारामती या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, माहोळ, सांगोले तसेच विटा, जत, शंकुची, तासगाव या ठिकाणीसुद्धा दुपारनंतर पावसाला जोरदार सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अहिल्यानगरच्या भागामध्ये बघितलं तर अहिल्यानगर, राळेगाव, खाडा, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, बीड तसेच आळकुटी, शिरूर, राहू, भालवानी, टाकळी तसेच शिरूर, वांबोरी, पाथर्डी या या भागातसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर संभाजीनगर भागात जर बघितलं तर गंगापूर, श्री क्षेत्र संभाजीनगर तसेच Pimpri, Shendra M I D C, Bidkin तसेच पाचोड, अंबड, गोलापांगरी, जालना, अंबड या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं हसनापूर, अमरापूर, बाळमटाकली, पाथर्डी, जांभळी, भालगाव, गेवराई, उमापूर, वारी, गोडरी, पैठण, दसगावणे या ठिकाणी सुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तसेच संभाजीनगरच्या काही भागांमध्ये म्हणजे गंगापूर, लिंबे जळगाव, बिडकीन, पिंपरी, बंधनपूर तसेच जालना, अंबड, तसेच तरागाव या ठिकाणी सुद्धा पाऊस आपल्या दुपारच्या नंतर जोरदार पडण्याचा अंदाज या ठिकाणी दिसत आहे. आपण अजून जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद या ठिकाणी सुद्धा पाऊस हा मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास दिसत आहे. चाळीसगाव, पाचोरा, अपोर्डा, मालेगाव, धुळे, पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ या ठिकाणी दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस आपल्याला एकच्या सुमारास नंतर बघायला भेटणार आहे, दोनच्या सुमारास बघायला भेटणार आहे. हा पाऊस रात्री किती वेळेपर्यंत चालणार आहे आपण ते पण बघणार आहोत. आपण संध्याकाळच्या नऊच्या सुमारास बघितलं तर ह्या पावसाला थोडासा विराम लागू शकतो. मालेगाव, नाशिक तसेच नंदुरबार, जळगाव, खंडवा, बडवानी, बैतूल, अमरावती, अकोला, नागपूर या ठिकाणी हा पाऊस थोडा मध्यम स्वरूपाचा होईल. त्याचबरोबर नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या ठिकाणी सुद्धा हा पाऊस थोडा हलक्या स्वरूपाचा पडेल. तर मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, संभाजीनगर, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव या ठिकाणी हा पाऊस एकदम कमी स्वरूपात पडण्याचा अंदाज आपल्याला संध्याकाळच्या सुमारास दिसत आहे. अहिल्यानगरच्या भागात सुद्धा दौंड, करमाळा, जामखेड, बीड, किलीच, बा बार्शी, तुळजापूर, पीठ, लातूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे या ठिकाणी सुद्धा हा पाऊस संध्याकाळच्या वेळेस एकदम कमी स्वरूपाचा पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. मात्र मुंबई, गोरेगाव, चिपळूण हा जो किनारपट्टीचा भाग आहे, कोकण किनारपट्टी, त्या ठिकाणी मात्र हा पाऊस रात्रीसुद्धा मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, ही झाली रात्री उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणारच आहोत. त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.